मित्रांनो, जर तुमच्याकडे WordPress website असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमायझेशन करायचं असेल तर ते कशा प्रकारे केले जाते. माझी जी WordPress website आहे तिच्यामध्ये GeneratePress theme मी इन्स्टॉल केलेली आहे. कशा प्रकारे FAQ section असतो, जिथे जे प्रश्न असतात, तीन चार प्रश्न असतात, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, ते कशा प्रकारे डिझाईन केले जातात आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या प्लगिनची गरज नाही किंवा कोडिंगची गरज नाही. फक्त तुम्हाला मी एक रेडीमेड कोड देणार आहे. तो कोड तुम्ही तुमच्या WordPress वेबसाईटमध्ये पेस्ट केल्यानंतर फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चनचा जो सेक्शन असतो तो चांगल्या प्रकारे डिझाईन होईल, तो पण ऑटोमॅटिकली. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमची WordPress website open करायची आहे. मी माझी WordPress website open केली. इथे बघू शकतात की बघा, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चनचा सेक्शन आहे आणि हे बघा तुम्ही पूर्ण कॉमन आहे, याला काही डिझाईन नाही. तुम्हाला मी बिफोर आणि आफ्टर करून दाखवणार आहे, काही डिझाईन नाही. तर म्हणजे जे लोक आपली पोस्ट बघतात गुगलमध्ये जाऊन सर्च करून, तर ते लोक असे बघणार तर त्यांना मजा पण येणार नाही. पण आपल्याला पण चांगलं वाटत नाही की अशी बेसिक पोस्ट दिसावी. आपल्याला काहीतरी कस्टमायझेशन पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे. तर मी तुम्हाला एका सेकंदात करून दाखवणार आहे. तर काय करायचं सर्वप्रथम, तर तुम्हाला ते कस्टमाइजवर क्लिक करायचं आहे. कस्टमाइजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली येऊन इथे Additional CSS मध्ये जायचं आहे. हे बघा, Additional CSS मध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मी दिलेला एक कोड दिला आहे, तो कोड तुम्हाला कुठे भेटेल, तो कोड व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझी इंस्टाग्राम ID आहे, तिथे मला फॉलो करा. तिथे मला बोला की राहुल सर मला कोड पाहिजे आहे, FAQ सेक्शनचा मला कोड पाहिजे, डिझाईनचा कोड पाहिजे. मी तुम्हाला इंस्टाग्रामला DM करा, मी तुम्हाला तिथे कोड प्रोव्हाइड करेल. कारण हा कोड मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहू पण शकत नाही, कारण खूप मोठा कोड असल्यामुळे. तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करा. ती इंस्टाग्रामची माझी ID तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, Rahul Blogger नावाची, त्याला फॉलो करा आणि तिथे मला सांगा, मी तुम्हाला कोड देईल. बघा, तो कोड मी फक्त ते पेस्ट करतो. पेस्ट केला आणि ते पब्लिशवर क्लिक करतो. पब्लिश केल्यानंतर ते परत मी एक कॅन्सल करतो. त्यानंतर खाली येतो. बघा, आता तुम्ही मजा बघा. बघा, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन इथे बघा, जो FAQ section होता तो चांगल्या प्रकारे कस्टमाइज झालेला आहे. खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे कस्टमाइज झालेला आहे. त्याला खूप बॉर्डर आलेली आहे, लाईट बॉर्डर आहे ब्ल्यू कलरमध्ये, बघा बघू शकतात. म्हणजे असा FAQ section असल्यामुळे लोकांना वाचायला पण चांगला वाटेल. तर बस मित्रांनो, असंच आहे. तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा. इथे मग तुम्हाला मी ट्रिक सांगणार वर्डप्रेसच्या, जिथे तुम्हाला कोडिंगची गरज नसणार. कारण खूप साऱ्या कोडिंग करून आणि वर्डप्रेसमध्ये काम करायचं असेल तर कोडिंग करून, हे करून, ते करून, प्लगइन डाउनलोड करून, ते करून, ते करून तुमच्या वेबसाईटची वाट लागून जाते. जेवढे जास्त आपण प्लगइन डाउनलोड करतो आपल्या वेबसाईटमध्ये, तेवढीच जास्त आपल्या वेबसाईटची स्पीड कमी होते. तर यूट्यूबला माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे जर WordPress website असेल तर तिला कशा प्रकारे डिझाईन केलं जातं, कशा प्रकारे गुगल ॲडसेन्सचे अप्रोच दिलं जातं, कशा प्रकारे ब्लॉग पोस्ट लिहायची, त्याची नवीन माहिती तुम्हाला मी रोज घेऊन येत जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.